हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला अजिबात कुठलाही मसाल्याचा वापर न करता मूग डाळीची खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर बघा, दररोज दररोज काय होतं, मसालेदार खाऊन म्हणजे कंटाळा येतो, तर कधीतरी असं वाटतं की साधं सिंपल खावं, अजिबात मसाल्याचा वापर न करता. त्यासाठी इथं मी तुम्हाला मूग डाळीची खिचडी करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं मूग डाळीची खिचडी करण्यासाठी इथं मी एक वाटी कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि त्यासोबत एक वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तुम्ही तो तांदूळ यूज करा किंवा शक्यतो जमल्यास तुम्ही इंद्रायणी तांदूळ यूज करा, त्यामुळे तुमची खिचडी छान अशी चिकट होते, खायला मस्त होते. आता पहिल्यांदा बघा, इथं मी डाळ आणि तांदूळ छान असा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कधीही खिचडी वगैरे करताना डाळ तांदूळ छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामुळे काय होतं, तांदूळ आणि डाळीवर जो काही स्टार्च असतो तो निघून जातो. इथं खिचडी बनवण्यासाठी मी एक छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, त्यासोबत एक टोमॅटोसुद्धा बारीक कट केलाय आणि अगदी एक छोटा बटाटा तो सुद्धा कट करून घेतलाय. त्यासोबत तीन ते चार लसणाच्या पाकळ्या मी छान बारीक कट करून घेतल्यात आणि दोन हिरव्या मिरच्या बघा मी छोट्या छोट्या आकारात कट करून घेतल्यात. त्यासोबत थोडासा कढीपत्ता घेतलाय आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे घातल्यामुळे खिचडी मस्त लागते, त्यामुळे इथं शेंगदाणे घेतलेत. आणि तुम्हाला कांदा टोमॅटो वगैरे घालायचा नसेल तर तुम्ही तो सुद्धा नाही घातला तरीही चालेल. तर बघू शकता इथे मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. आता कुकरमध्ये मी साधारणतः दोन पळी इतकं तेल टाकून घेतले. तेल छान असं गरम झालं की मी यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घालून घेते. पहिल्यांदा आपल्याला जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. तुम्ही बघू शकताय जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी शेंगदाणे घालून घेणार आहे. शेंगदाणे सुद्धा आपल्याला यामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचेत. आणि त्यासोबतच यामध्ये बघा मी कट करून घेतलेला जो लसूण होता तो लसूण, त्यासोबत हिरवी मिरची आणि कढीपत्ता ते सुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. आता आपल्याला हे सगळं छान असं फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी कट केलेला कांदा, टोमॅटो आणि बटाटा हे तिन्ही मी एकत्रच यामध्ये घालून घेते. आता हे सगळं सुद्धा आपल्याला छान असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आपला कांदा टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा ते एक चमचा हळद घालून घेणार आहे. हळद थोडीशी जास्त घालायची, त्यामुळे आपल्या खिचडीला मस्त असा कलर येतो. मी इथं हळद घातली. त्यानंतर बघा यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला डाळ तांदूळ आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बघा मी पाणी टाकून घेणार आहे. कधीही खिचडी बनवताना थोडंसं पाण्याचं प्रमाण जरा जास्त करायचं, त्यामुळं काय होतं मूग डाळीची खिचडी खायला खूप सुंदर लागते आणि हलकीशी चिकट होते, त्यामुळं मस्त लागते बघा.
तुम्ही बघू शकता इथं मी थोडंसं पाण्याचं प्रमाण जरा जास्त केलं आहे. तुम्हाला जर जास्त पाणी नको असेल तर तुम्ही पाणी कमी घातलं तरीही चालेल. आणि इथं मी अजिबात दुसरं कुठलंही तिखट वापरलेलं नाही. यामध्ये मी पाणी टाकून घेतल्यानंतर बघा चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन ते तीन चमचे मी आपलं घरगुती जे साजूक तूप असतं ते तूपसुद्धा यामध्ये घालून घेते. त्यामुळं आपली खिचडी मस्त अशी लागते बघा. तूप घालून मी याला छान असं मिक्स करून घेतले. त्यानंतर यावरती झाकण ठेवून दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ही खिचडी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्यात मी आणि आपली खिचडी बघा मस्त अशी दिसायला लागली आहे. मी तुम्हाला थोडंसं काढून दाखवते. बघू शकताय तुम्ही मस्त खिचडी तयार आहे. आणि थोडंसं आपण पाणी जास्त घातलं होतं त्यामुळं हलकीशी चिकटसुद्धा झालेली आहे आणि गरम गरम आहे, त्यामुळं तुम्ही बघू शकताय मस्त अशा गरमागरम वाफा निघायला लागलेल्या आहेत. आता ही खिचडी मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. बघू शकताय मस्त अशी आपली गरमागरम तांदूळ आणि मूग डाळीची खिचडी तयार आहे. तुम्हाला जर अशाच पद्धतीने जर तुमच्याकडे मूग डाळ वगैरे नसेल तर तुम्ही तुरीची डाळ किंवा मसूर डाळ घेऊन सुद्धा सेम ह्याच प्रोसेसनी फक्त डाळ वेगळी वापरून अशाच पद्धतीची खिचडी तुम्ही बनवू शकता. आता या खिचडीवरती मी परत एकदा भरपूर असं तूप घालून घेणार आहे. कधीही खिचडी वगैरे बनवताना बघा त्यावरतून थोडंसं तूप घालायचं. तूप घातल्यामुळे खिचडी खायला खूप सुंदर लागते. आता इथं मी ही मूग डाळीची खिचडी बनवली आणि त्यासोबत मी गरमागरम पापडसुद्धा फ्राय केले होते. तुम्ही सुद्धा ही खिचडी अशीच खाल्ली तरी चालेल किंवा तुमच्याकडे जर पापड असेल तर तुम्ही पापड फ्राय करू शकता किंवा लोणचं घेऊ शकता किंवा अगदी आपला दह्याची जी कोशिंबीर असते त्यासोबत सुद्धा खाल्ली तरी सुद्धा खायला खूप सुंदर लागते. ही खिचडी तुम्ही हलकी फुलकी रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. तर तुम्ही सुद्धा ही मूग डाळीची खिचडी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी साधी सिंपल recipe आहे आणि ही खिचडी खायला कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.